Solapur जिल्ह्याच्या अक्कलकोट इथं भीषण अपघाताची घटना घडली आहे. 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांवर काळानं घाला घातलाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील आहेत. 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ आणि गाणगापूर येथील श्री दत्तच्या मंदिरांना भेट द्यायचं ठरवलं होतं. त्यानुसार ते नांदेडमधून सोलापूरला आले. त्यांनी अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ते स्कॉर्पिओ कारनं गाणगापूरच्या दिशेनं जात होते. दरम्यान वाटेतच त्यांच्यावर काळानं घाला घातला. सर्व भाविक स्कॉर्पिओ कारनं गाणगापूरच्या दिशेनं जात होते. मैंदर्गीजवळ गेले असता समोरून येणाऱ्या आयशर ट्रकला कारची धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ कारचा चक्काचूर झालाय, तर आयशर ट्रक देखील रस्त्याच्या कडेला उलटून पडलाय. या भीषण अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये 2 महिला आणि 1 पुरुषाचा समावेश आहे. इतर 7 ते 8 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. हा अपघात झाल्यानंतर लोकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. अपघात नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप समोर आलेलं नाहीये. पोलीस घटनेचा तपास करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.